तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
जर तुम्हाला काही कारणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. नक्की.
जबरदस्ती काय असते आता मला कळाली. तर आता ऑगस्ट महिना चालू आहे आणि तुम्ही या ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या चॅनलबद्दल जर एक गोष्ट नोटीस केली असेल तर ती गोष्ट ही आहे की या ऑगस्ट महिन्यामध्ये आपण back to back back to back बरेच असे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि त्याला तुमचा रिस्पॉन्स देखील चांगला आला, कारण एक वर्ष आपला चॅनल पूर्णपणे शांत बसला होता आणि तो आता या ऑगस्ट महिन्यामध्ये जाऊन जागा झाला आहे. बट तुम्हाला तर माहिती आहे माझं ऑपरेशन झाल्यामुळे मी राईड्स वगैरे नाही करू शकत आहे, त्यामुळे मी Lifestyle vlog चालू केले. आठवड्यातून 2 व्हिडिओज मी अपलोड करत होतो, पण या आठवड्यातल्या 2 व्हिडिओज व्यतिरिक्त देखील मला कॉमेंट्स अशा येत आहेत की यार तू डेली ब्लॉग का नाही करत. तर हा प्रश्न कंटिन्यू माझ्या डोक्यामध्ये फिरतोय. डेली ब्लॉग करणं सध्या तरी पॉसिबल नाही होत आहे, पण का नाही हा प्रश्न देखील मला स्वतःला नेहमीच पडतोय. आता डेली ब्लॉग म्हणजे दररोजचं एडिट आलं, दररोजचं शूट आलं, दररोजची एक स्क्रिप्ट आली, त्यानंतर पूर्ण व्हिडिओचा प्लॉट आला आणि म्युझिक शोधणं आलं, त्यानंतर बऱ्याच सगळ्या गोष्टी मिळून आपला एक व्हिडिओ तयार होतो. आणि हीच प्रोसेस दररोज करायची म्हटली तर थोडीशी हेक्टिक होते. दररोज दररोज नवीन व्हिडिओच्या आयडिया जनरेट करणं हे देखील खूप क्रिएटिव्ह काम आहे. डेली ब्लॉगमध्ये आपल्या क्रिएटिव्हिटीवरती खूप जास्त फरक पडतो आणि त्यामुळे थोडीशी व्हिडिओची क्वालिटी कमी होते. आणि त्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला ॲक्सेप्ट असतील तर डेली ब्लॉगसाठी विचार करायला हरकत नाही. पण सध्या मी कमिट नाही करत आहे की डेली व्हिडिओज मी करेन म्हणून. जितकं माझ्याकडून पॉसिबल होईल बॅक टू बॅक व्हिडिओज me upload करत राहील. आता डेली ब्लॉगसाठी खूप साऱ्या आयडिया जनरेट कराव्या लागतात किंवा डे टू डे लाईफमध्ये सगळं सेम रुटीन असतं, त्या व्यतिरिक्त काहीतरी दररोज वेगळं तुम्हाला करून दाखवायचं असतं. तो प्रेशर एका क्रिएटरला खूप जास्त असतो आणि डेली तो त्या ट्रॉमातून जात असतो की यार आता मला काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे, आणि हा सतत प्रेशर त्याच्यावरती असतो. आणि तो या सगळ्या गोष्टी त्याचा जो कोणी ऑडियन्स आहे त्याने समजून घेतल्या पाहिजे, त्याने तितकाच त्या क्रिएटरला सपोर्ट देखील केला पाहिजे. तुमचा जो सपोर्ट आहे त्यानेच प्रत्येक क्रिएटरला एक व्हिडिओ जनरेट करायला एक नवीन ऊर्जा, एक नवीन धमक मिळते. त्यामुळे तुम्ही ज्या क्रिएटरचे व्हिडिओ बघत असाल सो फक्त बघून सोडू नका, त्या पाठची त्याची मेहनत देखील बघा आणि तसा सपोर्ट तुम्ही त्याला करा. आता हा व्हिडिओ देखील मी बॅक टू बॅक शूट करतोय. प्रतीक्षाच्या घरी गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि उद्या त्यांच्या घरी पूजा आहे. सो पूजेला आपल्याला जायचं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेन. जर मला डेली व्लॉग जर बनवायचा आहे तर काय म्हणतेस? आई शपथ, काय काय <laughs> काय लावलंय? हा आत्ताच ऑपरेशन झालंय माझं, लक्षात असू दे.
Face pack.
<laughs> हा असा
फेस पॅक लावलाय. हा, नवीन ट्राय काहीतरी करायचं होतं म्हणून. सो
तुझ्या नवीन आउटफिटला मॅच होणारा तो फेस पॅक आहे.
हा रे, मी नाही ऑब्झर्व केलं ते.
हा <laughs>
तुला पण लावते, थांब 2 मिनिटं.
शर्मा की दुल्हन जो ब्याह के आई, संग टू सीटर सोफा ले आई.
पड़ गो नाम सरमाइन का सोफा, हाय रे सरमाइन का सोफा।
जबरदस्ती काय असते आता मला कळाली.
तर आपण ठरवलंय गणपती बाप्पाला आपल्या 56 भोगचा नैवेद्य दाखवायचा. तर त्याच्यामध्ये मी आधीच काही लिस्ट काढून ठेवलेली आहे. त्यातलं स्वीट्स गणपती बाप्पाच्या आपलं फेवरेट आहे, त्याच्यामुळे ते आपण प्रशांत कॉर्नरमधून घेतलेलं आहे, जे की नुकतंच पनवेलमध्ये सुरू झालं आहे. आणि काही ड्रायफ्रूट्स आहेत किंवा बाकी असं छोटं मोठं पदार्थ आहेत ते आपण रिलायन्स मार्टमधून घेतो आहे. आणि फ्रूट्स आहेत ते आपण सकाळी उद्या बघणार की आपल्या मार्केटमध्ये, आपल्या इथे रायगड मार्केट आहे पनवेलला, जिथे होलसेलमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळू शकतात, भाज्या आणि हे सगळं. मग तिथून काही घ्यायचं आहे. पण मी आधी ही लिस्ट काढल्यामुळे मला बरं पडतं आहे की सगळ्या गोष्टी घ्यायला. आज आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. आपल्या बाप्पाचं तर कौतुक सगळ्यांनीच केलंय, पण त्याला हा जर हार घातला तुम्ही बघितला असेल, रेड कलरचे पेटल्स आहेत गुलाबाचे, येलो आहेत आणि हा मोगरा आहे. तसा कस्टमाइज हार करून घेतो. बऱ्याच जणांना आवडला. इव्हन मी मार्केटमध्ये गेली तिच्याकडे आणायला, म्हणजे जी माझी हारवाली आहे, तर बऱ्याच लोकांनी तिला तसाच बघून ऑर्डर्स पण दिलेले आहेत. तर तुम्हालाही नेक्स्ट टाइमपासून हवं असेल तुम्ही असं बाप्पाला छानसे कस्टमाइज हार घालू शकता. आणि इकडे आपली गौराईची तयारी झालेली आहे. आज गौरी आगमन पण होतंय. इकडे भूमिका तयारी करते. ही माझी बहीण भूमिका, ही दुसरी बहीण चिऊ. हाय करायचं असतं. हा. <laughs>
ओम भूर्भुवः महागणपतये नमः. ध्यायामि, चिन्तयामि, ध्यायनाथे नमस्कारं समर्पयामि. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वदाः. आवनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि. ध्यायनार्थे नमस्कारं.
आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा झाली आणि संकल्प ठेवला होता मी की 56 भोग द्यायचे आपल्या गणपती बाप्पाला, नैवेद्य दाखवायचा. मग हे 56 भोग आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझ्या बहिणी येतील हळूहळू आणि तुम्हाला सांगतील की ह्यामध्ये आपण काय काय ऍड केले. जर तुम्हाला कधी 56 भोग दाखवायचे तर कन्फ्युजन नाही होणार की नक्की आम्ही लिस्ट बनवली होती आणि त्या लिस्टनुसार काही घरचे पदार्थ आहेत, काही बाहेरून आणलेले आहेत, कॉम्बिनेशन आहे सगळ्या पदार्थाचं. स्वीट जास्त प्रमाणात ठेवले कारण की गणपती बाप्पाला जास्त स्वीट आवडतं. तर चिऊ येईल माझी सर्वात छोटी कझिन आणि ती तुम्हाला फ्रुट्स बद्दल सांगेल.
हा सांग बाळा, काय काय फ्रुट्स आहेत?
बनाना आहे, orange, avocado, apple, pomegranate, pear, dragon fruit, kiwi आणि चेरी.
fruit चेरी नाही ती, प्लम.
प्लम.
प्लम. आता जानू येईल आणि जानू घरचे पदार्थ जे आपण घरी बनवले ते दाखवणार आहे.
लापशी, शेवयाची खीर, कोशिंबीर, भात, दही भात, डाळ भात, परत इथे गुलाबजामुन आहेत, परत कस्टर्ड पण घरी बनवले, हे लाडू पण घरी बनवलेत आम्ही, चकली, शंकरपाळी, पापड आणि चपाती भाजी,
करंजी, करंजी पण.
करंजी.
करंजी पण घरी बनवली आहे.
ओके. आता भूमिका माझी कझिन, ती येते सांगायला की आपण बाहेरून काय काय स्वीट्स घेतलेले आहेत आणि कोणकोणत्या प्रकारचे स्वीट्स आहेत ते. थोडीशी माझ्याशी सिमिलरच दिसते, तुम्हाला दिसेल ते, फक्त हाईटने खूप जास्त मोठी आहे.
हा, ते बोलायची गरज नाही.
अरे हिचं मुंडकं कुठे आहे? पहिल्या माळ्यावर.
तर आता आपण इथे ड्रायफ्रुट्स पण घेतलेले आहेत. ड्रायफ्रुट्समध्ये आपण पिस्ता घेतलाय, अक्रोड घेतलाय, काजू आहेत, बदाम आहे, डेट्स आहेत, त्यानंतर इथे खारीक आहे, काळे मनुके आहेत, मखाना आहे, चकली, अळूवडी, चकली वडी आणि हे समोसा वगैरे हे पण पदार्थ आपण ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आपण बाप्पाला 56 भोग जे आहेत ते अर्पण केलेले आहेत आणि आपण सगळ्यांनी त्या बाप्पाला विनंती करू की तुम्ही हे गोड मानून घ्या, आमचा प्रयत्न आहे आणि काही चुकलं असेल तर माफी मागतो.
आज दुपारीच आपल्या गौराईंचं आगमन झालेलं आहे आणि त्यांना पहिला दिवस असतो त्या दिवशी आमच्या भागामध्ये बाजरीची भाकरी आणि शेपूची भाजी याचा नैवेद्य दाखवला जातो आणि हा आपण दाखवलेला आहे. आणि तुमच्या भागामध्ये नक्की कोणता नैवेद्य दाखवला जातो पहिल्या दिवशी गौराईला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला आम्ही सजवलेल्या नटवलेल्या गौराया कशा वाटल्या ते सुद्धा आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
जर तुम्हाला काही कारणास आपला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा,
शेअर करा,
आणि श्रीज एंजलला
सबस्क्राईब करा.
तर भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. ऍक्शन.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
कोणत्या कारणास्तव?
काही कारणास्तव तुझा डायलॉग होता, थांब.
अच्छा.
मोठ्याने बोला जे काय बोलाल ते. ऍक्शन.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
जर तुम्हाला काही कारणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा.
नक्की एक.
चिवचा डायलॉग खाल्ला, तुझा डायलॉग खाल्ला तिने आता. परत परत, retake retake retake, once more, once more.
परत घ्यायचंय.
Like करा, मी बोलणार आहे.
हा हा हा, परत परत.
हा थांबा थांबा, Silence silence, action.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
जर तुम्हाला काही कारणास आपला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा.
शेअर करा,
आणि श्रीज एंजलला
सबस्क्राईब करा.
हा हा, परफेक्ट.